हाय फ्रेंड, आज बनवणार आहोत आपण लस्सी. त्यासाठी मी दही घेतले, साखर वाटून घेतलेली आहे आणि ही दुधावरची साय आहे. आता आपण पातेल्यामध्ये दही टाकून घेणार आहोत. आपण दही टाकून घेतलेलं आहे. आपण दही टाकलेलं आहे. आता मी हलवून घेणार आहे. चांगलं हलवून घ्यायचं सगळं असं बारीक मिक्स करून दही. अशा प्रकारे आपलं बघा असं चांगलं सॉफ्ट झालेलं आहे दही. आता आपण यात साखर टाकणार आहोत. आपल्याला जेवढी लागेल ना तेवढीच टाकायची. आपल्याला किती लागते बघा. मी ही 4 चमचे टाकलेली आहे. आता परत मी मिक्स करून घेणार आहे चांगलं. अशी छानपैकी आपली साखर विरघळली आहे. आता आपण ही साई घेतलेली आहे. आता ह्याला असं करून हे करणार आहोत, बारीक छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. आपली छानपैकी अशी मस्त साय झालेली आहे करून बघू शकता. आता आपण एक ग्लास घेतलेला आहे. आता ग्लासमध्ये लस्सी टाकणार आहोत. बघूया, बघू शकता लस्सी. आता आपण हे साई घेतलेली आहे ना छोटी, आता ही यावर टाकायचे. छानपैकी आपली लस्सी तयार झाली आहे. तुम्ही पण करून बघा, उन्हाळ्यात खूपच चांगली आरोग्यासाठी. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. हे अशी लस्सी. Thank you.